राज्यातील लाडक्या बहिणींसाठी मोठी अपडेट समोर येत आहे. Ladki Bahin Yojana, लाडकींसाठी 410 कोटी मंजूर. ऑक्टोबरचा हप्ता कधी येणार? eKYC बाबत घेतला मोठा निर्णय, पाहूया सविस्तर बातमी. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोचण्यास मदत होईल. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी. ऑक्टोबरचा हप्ता कधी येणार? लाडकी बहीण योजनेच्या eKYC बाबत मोठी अपडेट. Ladki Bahin योजनेच्या लाभार्थी महिलांना सप्टेंबरचा हप्ता मिळाला आहे. त्यानंतर आता लाभार्थी महिला ऑक्टोबरच्या हप्त्याची वाट पाहत आहे. ऑक्टोबरचे पैसे महिलांना कधी मिळणार असा प्रश्न विचारला जात आहे. दरम्यान लवकर ऑक्टोबरचे पैसे देखील जमा केले जातील असं सांगण्यात येत आहे. सप्टेंबरच्या हप्त्यासाठी 410 कोटी मंजूर. Ladki Bahin योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या खात्यात सप्टेंबरचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. यासाठी सामाजिक न्याय विभागाकडून 410 कोटींचा निधी मंजूर झाला. शुक्रवारपासून हे पैसे महिलांच्या खात्यात जमा झाले आहेत. दरम्यान त्यानंतर आता महिला ऑक्टोबरच्या हप्त्याची वाट पाहत आहेत. ऑक्टोबरचा हप्ता कधी येणार? Ladki Bahin Yojana, when will October installment come? Ladki Bahin योजनेत ऑक्टोबरचा हप्ता कधी येणार असा प्रश्न विचारला जात आहे. ऑक्टोबरचा हप्ता कदाचित महिना अखेरपर्यंत येऊ शकतो. सणासुदीच्या काळात कदाचित महिलांच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात. दरम्यान याबाबत लवकरच आदिती तटकरे अधिकृत घोषणा करण्याची शक्यता आहे. eKYC बाबत मोठा निर्णय. Ladki Bahin Yojana eKYC process. Ladki Bahin योजनेत महिलांना eKYC करणे अनिवार्य केले आहे. दरम्यान आता eKYC बाबत आणखी एक मोठा निर्णय घेण्यात आला आहे. महिलांना आता eKYC करण्यासाठी 15 दिवसांची मुदत वाढवून देण्यात आली आहे. पूरग्रस्त भागातील महिलांसाठी ही मुदत वाढवण्यात आली आहे. इतर महिलांना नोव्हेंबरपर्यंत eKYC करता येणार आहे. आतापर्यंत 1 कोटींपेक्षा जास्त महिलांनी eKYC केली आहे. दररोज 4 ते 5 लाख महिलांची eKYC प्रक्रिया पूर्ण होत असल्याची माहिती स्वतः मंत्री आदिती तटकरेंनी केली आहे. आता eKYC प्रक्रियेतील तांत्रिक अडचणींवर देखील तोडगा काढला जात आहे. या बातमीबद्दल तुमचे मत कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.